धन्यवाद मॅडम, आपण बोलण्याची संधी दिली. आपल्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील लाभार्थ्यांकरता घरकुलची योजना आपण राबवतो. परंतु मी आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की शहरामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना आपण 2.5 लाख रुपये घर बांधण्याकरता देतो आणि त्याच पद्धतीनं जे ग्रामीण भागातले लाभार्थी आहेत त्यांना आपण फक्त 1,20,000 रुपये हे घरकुल बांधण्याकरता आपण देतो. हा एक अतिशय मोठा अन्याय ग्रामीण भागातल्या सर्व लोकांवर आहे अध्यक्ष महोदय. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना रेती असेल, विटा असेल, लोहा असेल, हे सर्व घरकुल करता लागणाऱ्या साहित्याकरता शहरामध्ये जावं लागतं, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो. त्यामुळं माझी मागणी राहील की ज्या पद्धतीनं शहरी भागातल्या लोकांना आपण 2.5 लाख रुपये घराकरता देतो, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्याला सुद्धा 2.5 लाख रुपये देण्यात यावे, ही नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
Shri Abdul.